बघा, आज आपल्याकडे आहे एक छान अशी जादू. ह्या एका चक्रामध्ये अनेक वाक्य लपलेली आहे. शब्दांचं जे हे चक्र आहे ना, हे शब्द वापरून तुम्ही कितीही वाक्य तयार करू शकता. आता बघा, पहिलं वाक्य मी बनवलंय मधुरा भाकरी कर. मधुरा भाकरी. आता तुम्ही फक्त पिवळ्या गोलामधील नाव बदलून भाकरी कर हे वाक्य पुढं चालू ठेवायचंय. चला, पहिलं कोण येतंय? आराध्या. प्राजक्ता आली आहे. काय झालं?
आई भाकरी कर.
Very good. चला नेक्स्ट, लिहून घ्या लगेच. आई भाकरी कर, मधुरा भाकरी कर. दोन वाक्य झाली. ओके, आता काय झालं?
वंदना भाकरी कर.
व्हेरी गुड, वंदना भाकरी कर. चला पुढं लिहून घ्यायचंय सगळ्यांनी लगेच. काय झालं?
ताई भाकरी कर.
व्हेरी गुड, ताई भाकरी कर. छान. काय झालं?
तनया भाकरी कर.
व्हेरी गुड, तनया भाकरी कर. काय झालं बाचा?
मामी भाकरी कर.
मामी भाकरी कर. छान. आता बघू कार्तिकी काय तयार करतेय. ओके, तू भाकरी कर. व्हेरी गुड, छान वाक्य बनवलंय बघा. तू भाकरी कर. आपण आईला म्हणतो की नाही, आई तू भाकरी कर, ताई तू भाकरी कर. छान. चला आता नवीन शब्दांपासून नवीन वाक्य तयार केले मी. तू क्रिकेट खेळ. तू क्रिकेट खेळ. चला आता बनवा वाक्य. काय झालं वाच?
विराज क्रिकेट खेळ.
व्हेरी गुड, विराज क्रिकेट खेळ. चला नेक्स्ट.
छान. काय झालंय वाक्य?
दादा क्रिकेट खेळ.
Very good. पुढे चला, पुढचे वाचा.
रिषभ क्रिकेट खेळ.
रिषभ क्रिकेट खेळ. चला नेक्स्ट. मामा क्रिकेट खेळ. बर, चला नेक्स्ट वाचा.
प्रणव क्रिकेट खेळ.
गुड गुड. तनया क्रिकेट खेळ. काय झालं?
क्रिकेट खेळ.
मुली सुद्धा क्रिकेट खेळतात.
वंदना क्रिकेट खेळ.
Very good. Vandana cricket खेळ. दादा क्रिकेट खेळ. झाले मला वाटतं हे पण. नवीन.
मॅडम मोशन केलं. मधुरा क्रिकेट खेळ.
Very good.
Shruti cricket खेळ.
छान. चला सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा.